रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज ना आपण बनवलेली आहे आपली महाराष्ट्रीयन पारंपरिक मासवडी. कारण जे व्हेजिटेरियन असतात त्यांच्या घरी कोणी पाहुणे वगैरे यायचे असेल तर बनवली जाते ती आपली महाराष्ट्राची मासवडी. आणि तसंच आज आम्ही मासवडीच बनवते आणि या मासवडी सगळं साहित्य मी रेडी केलेलं आहे. फक्त काय करायचंय की थापायचं बाकी राहिलेलं आहे. तर आता हे फक्त थापायचं आहे. तर हा मासवडीसाठी लागणारा हा जो आहे ना तो मसाला आहे. हा जो मसाला आहे तो मासवडीमध्ये भरतात आतमध्ये. आता याच्यामध्ये बरेच पदार्थ आहे. पांढरे तीळ म्हणजे हावरी, याला लसूण भरपूर लागतो, कांदा, खोबरं आहे आणि शेंगदाणे. आता आहे ना मासवडी म्हटलं ना की कितीही लोक असो हा पुरवठा पडणारा स्वयंपाक आहे आणि याला बनवायला तसा वेळ लागतो. पण एकदा जर खाल्ली ना तर नॉनव्हेज सुद्धा यापुढे फिके पडेल अशी मस्त आपली महाराष्ट्राची ही मासवडी आहे. आता याला सगळं पदार्थ जे आहेत ते भरपूर प्रमाणात लागतात. मेन म्हणजे याला लसूण खूप लागतो, खोबरं, हावरी खूप लागते. आणि हे बघा, हे पीठ सुद्धा इकडे शिजवून घेतलेलं आहे. हे बेसन पीठ आहे. तर आपल्याला ना मासवडी बनवायची आहे. तर आता मी या मासवडीचं सार सुद्धा झालेला आहे इकडे, म्हणजे मी टाकलेला आहे. त्याला एक उकळी आली की रस्सा तर होईल. तर चला आता आपल्याला मासवडी थापायची कशी हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला, तर एक कपडा लागतो त्यासाठी. असा कपडा घ्यायचा आणि मी तुम्हाला मासवडी थापायला शिकवणार आहे. आता हा आपण कपडा घेतलाय, तर याला काय करायचंय की थोडंसं खाली पाणी लावायचंय असं, आणि त्याच्यावर थोडंसं छान असं टाकूया खोबरं आणि थोडीशी टाकूया कोथिंबीर, वरतून लागते मासवडीला. आणि याच्यावरती काय करायचंय आपल्याला आता पीठ टाकायचंय. माझे पीठ आहे शिजवलेलं. आता हे बेसन आहे, याच्यामध्ये आपण काय करायचं, जिरे, हिरवी मिरची, लसूणची पेस्ट टाकली होती आणि हे पीठ व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. आता तुम्हाला मी ना मासवडी थापायला शिकवते. तर एकीकडे मी कुकर पण लावलाय, त्यामुळे तुम्हाला कुकरचा पण आवाज येत असेल, कारण मला झालेला आहे उशीर. कारण मासवडी तर बनवल्यानंतर ना भाकरी बनवायची अजून, कारण मासवडी सोबत शक्यतो ना भाकरी छान लागते. कारण आणि आमच्याकडे नगरमध्ये आणि पुणे जिल्ह्यात काय केलं जातं की मासवडीसोबत भाकरीच बनवली जाते. तर हे बघा, हे असं पीठ थापून घेतलं की याच्यावर हा तयार केलेला मसाला भरायचा आहे, असा ठेवायचा आहे. आणि आता आपल्याला काय करायचे मी तुम्हाला मासवडी कशी वळायची ते सुद्धा दाखवणार आहे.
चल, हे भरल्यानंतर ना अलगद हा कपडा आहे ना असा वरती करायचा. हे बघा, आणि पुन्हा असं थोडा हा एका हाताने कपडा बाय करायचा आणि एका हाताने असा जो रोल आहे ना तो बनवत जायचं. असं असते ही मासवडीची प्रोसेस. खायला तर भरपूर आवडते, करायला थोडीशी मेहनत आहे, पण चव पाहणार तर एकदम अप्रतिम अशी आहे. आणि हे पीठ आहे ना गरम असताना आपल्याला थापावं लागतं. तर अगोदर काय करायचं आहे की हे जेव्हा तोंड आहेत ना त्याची, हे बघा, हे तोंड आणि मागचं, हे पुढचं आणि मागचं तोंड आधी दाबून घ्यायचं असं हाताने, आणि मग अशी नंतर पुढं पुढं ढकलायची आहे. थोडंसं गरम आहे त्यामुळे पाण्याचा थोडासा हात घ्यायचा. आता ही मासवडी आपली झालेली आहे. तर इकडचा कपडा तुम्हाला काढून दाखवते. तर हे बघा किती सुंदर अशी ही मासवडी झालेली आहे. तर मी दाखवते, हे बघा, तर पाहू शकता, हे बघा दोन्ही साईडनी पहा, हे बघा सुंदर अशी ही थापून झालेली आहे मासवडी. तर चला आता ही मासवडी थापून झालेली आहे ना, ते अगोदर आपण काय करूया की काढून घेऊया. आता ही काढून घेतली मी, अशी अलगद उचलायची आहे आणि एका प्लेटवर मी ठेवून देते. तर आधी गरम असताना आपण मासवड्या काय करू, थापून घेऊया. मग मी तुम्हाला दाखवते की मासवडी कशी झालेली आहे. छान पातळ थापून घ्यायचं हे व्यवस्थित.
इथं सांगवर
स्टेशन लाईन.
इथं स्टेशनला.
तर हे बघा हा मसाला आता भरून झालाय आपला. तर हे बघा आता मी ना काय केलं की पटकन आवरावं म्हणून मोठे मोठे दोनच वड्या केलेल्या आहेत. छोट्या छोट्या केल्या असत्या ना तर 4-5 झाल्या असत्या, पण कशा केल्या तरी वडीच होणार त्याची. शक्यतो बऱ्याच वेळा काय करते मी मोठीच वडी करते, पटकन आवरतं, कारण ते गरम पीठ असताना आपल्याला काय करायचं असतं, मळायचं असतं. असं वळून घेतले ते.
थोडीशी कोथिंबीर लावायची मी विसरून गेली गडबड, कारण मला आला होता फोन. म्हणून चला असे वरतून त्याला छान गार्निश करून घेऊया आपण. बघा, छान असे बघा पाहू शकता, ही सुद्धा मस्त अशी मासोळी बघा थापून घेतली. हे बघा, बघा छान बैलगाडी बघा. आणि चला आता ही ना थापून झालेली आहे, तर एका डिशमध्ये मी काढून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते की मी मासवडी कशी बनवली आणि आपल्याला थापटवडी सुद्धा बनवायची आहे. तर दोन मासवडे बनवून झालेले आहे, आता आपल्याला बनवायची आहे थापटवडी. तर थापटवडी सुद्धा मी बनवून दाखवते आणि मग थापटवडी बनवायचे एकदम सोपं आहे. तर हे बघा आता ना ह्या मासवड्या आपल्या पाहू शकता, हे बघा दाखवते मी तुम्हाला. तर पहा आता ह्या मासवड्या ज्या आहेत ना आपल्या बनवून झालेल्या आहेत, तर दोन बनवल्या ते मी, हे बघा पाहू शकता मोठ्या मोठ्या बनवल्या, त्यामुळे दोन पुरेशा होतात. कापूनही दाखवेल पण मला थापटवड्या बनवायच्या आहेत, त्यामुळे आता ह्या मासवड्या तुम्हाला सुद्धा आवडत असतील तर याचा जेव्हा फुल व्हिडिओ आता आपण पाहिलेला आहे. आता थापटवडी बनवायची आहे. थापटवडी बनवायला थोडंसं लागतं तेल, ते तेल जे आहे ते सगळीकडे आपण लावून घेऊया आणि मग थापून घ्यायचे हे.
जे उरलेलं पीठ आहे ना, ते थापटवडी आपण छान आपण बनवली जाते, म्हणजे थापटवडी म्हणतात. काही भागात तिला पाटवडी म्हणतात किंवा कोणी थापीवडी सुद्धा म्हणतात. तरी बघा, तरी झालेली आहे थापून व्यवस्थित असं. हिच्यावरती पण छान आपण जो खोबरं होतं किसलेलं ते टाकूया थोडस आणि थोडीशी याला टाकूया कोथिंबीर याला सुद्धा, म्हणजे दिसायलाही छान दिसतं. हात पाय धुतले बाळा? तू काका काकू आले का बाथरूममध्ये? मी पण धुते. तर हे बघा, पाहू शकता. तर हे बघा, थापटवडी सुद्धा बनवून झालेली आहे, दाखवते. तर हे बघा, ही आहे थापटवडी, हिला पाटवडी सुद्धा म्हणतात किंवा थापेवडी म्हणतात. आणि ही आहे आपली मस्त मासवडी. आणि तर चला, आता मला अजून बराच काम आहे. तर इकडं आपला बघा हा रस्सा हा लागलो मासवडीसाठी, तो पण तयार झालाय जवळजवळ. तर चला, अशाच नवीन रेसिपीसाठी तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि झणझणीत मासवडी खायला तुम्ही एकदा नक्की या. Bye bye.